ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वस्त्रोद्योगाच्या आशेवर पुन्हा एकदा पाणी, अर्थसंकल्पात भरीव घोषणा नाही. इचलकरंजीत उद्योजक कारखानदारातून नाराजीचा सूर. शेतीखालोखाल रोजगार देणाऱ्या वस्त्रोद्योगाला मंगळवारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सादर केलेल्या राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये बूस्टर मिळेल अशी अपेक्षा वस्त्रोद्योग क्षेत्राला होती. परंतु नेहमीप्रमाणे राज्य शासनाने वस्त्रोद्योगाला पुन्हा एकदा ठेंगाच दाखवला.
या अर्थसंकल्पात वस्त्रोद्योगाबाबत बोलताना एकात्मिक व शाश्वत धोरण जाहीर केलं असून त्यामध्ये अंत्योदय शिधापत्रिकेवर एका कुटुंबास एक साडीचे मोफत वाटप शिवाय राज्यातील विविध वस्त्रोद्योग सेक्टरमध्ये 18 लघु वस्त्रोद्योग संकुल स्थापन करून त्याद्वारे 36,000 रोजगार निर्मिती होणार असल्याचे स्पष्ट केलं. देशभरातील वस्त्रोद्योगात एकट्या महाराष्ट्राचा मोठा वाटा असून एकूण वस्त्रोद्योग उत्पादनात 10.4% तर रोजगारापैकी 10.2% योगदान महाराष्ट्राचं आहे. महाराष्ट्रात 12.70 लाख यंत्रमाग असून सुमारे 30 लाख लोकांना प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार मिळालेला आहे. पण सध्या या उद्योगात अभूतपूर्व मंदी जाणवत असून कापडाला अपेक्षित दर व मागणी दिसत नाही. शासन पातळीवर सातत्याने उदासीन भूमिका राहिली आहे.
काल जो महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झाला, निवडणुकीपूर्वीचा हा अंतरिम अर्थसंकल्प आहे आणि यामध्ये एक टेक्स्टाईलच्या ज्या उद्योगधंदा आहे त्या उद्योगधंद्याला कुठलीही जी वस्त्रोद्योग धोरणाच्या शिफारशी केल्या होत्या त्यामध्ये कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही आहे. त्यामध्ये यंत्रमागधारकांना 75 पैशाची वीज सवलत देणार होते. साध्या यंत्रमागाला 1 रुपये प्रति युनिट वीज दर करणार होते किंवा 5% व्याज अनुदान देणार होते किंवा मल्टीपर्पज पार्टी वीज कनेक्शनला परवानगी देणार होते आणि जी पोकळ थकबाकी व्याज दंड आहे ते माफ करणार होता. अशी कुठलीही तरतूद या अर्थसंकल्पात धरलेली नाही आहे. हा रोजगार उपलब्ध करणारा सर्वात शेतीनंतर 2 नंबरचा व्यवसाय असून याकडे महाराष्ट्र सरकारचे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. हा जर व्यवसाय टिकवायचा असेल तर सरकारने लवकरात लवकर या सगळ्या शिफारशीची अंमलबजावणी करावी, नाहीतर हा धंदा अगोदरच मोडकळीस आलेला आहे, बंद पडण्याच्या मार्गावर आलेला आहे आणि हा जर लवकरात लवकर याच्यावर उपाययोजना नाही झाली तर हा धंदा बंद पडेल. कारण का जवळजवळ भिवंडी, मालेगाव, इचलकरंजीमध्ये महाराष्ट्रात फार मोठा यंत्रमाग व्यवसाय आहे आणि या यंत्रमाग व्यवसायाला जर ऊर्जास्था द्यायची असेल तर लवकर लवकर महाराष्ट्र राज्य सरकार याकडे लक्ष द्यावं अशी मी एक कारखानदार म्हणून विनंती करतो.
वस्त्रोद्योगातील मोजक्याच घटकांना मदत झाली, पण तुलनेने यंत्रमाग उद्योगाला अपेक्षित बूस्टर डोस मागील कित्येक वर्षापासून शासनाने दिलेला नाही. याबाबत महाराष्ट्रातील सर्वच यंत्रमाग केंद्रातून रेटा वाढल्यानंतर राज्य शासनाने अभ्यास समिती निर्माण केली आहे.
मंत्री दादाजी भुसे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या अभ्यास समितीत आमदार प्रकाश आवाडे, सुभाष देशमुख, रईस शेख, अनिल बाबर, प्रवीण दटके यांचा समावेश होता. समितीने विविध वस्त्रोद्योग सेक्टरमध्ये प्रस्ताव संकलित करून वस्त्रोद्योग वाढीबाबतचा अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे सादर केला. मंगळवारी जाहीर होणाऱ्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये वस्त्रोद्योगाच्या पदरी काहीतरी निश्चितपणे पडेल व नवसंजीवनी मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र नेहमीप्रमाणे वस्त्रोद्योगाकडे दुर्लक्षच केल्याचं दिसून आल्याने निराशाच पदरी पडली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्प जाहीर केला असला तरी त्यावर विधानसभेमध्ये 2 दिवस चर्चा होणार आहे. त्यामध्ये नव्या वस्त्रोद्योग धोरणामध्ये अभ्यास समितीने सादर केलेल्या प्रस्ताव स्वीकारण्यासाठी वस्त्रोद्योग सेक्टरमधील आमदारांनी आवाज उठवून वस्त्रोद्योगाला नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी वस्त्रोद्योग क्षेत्रातून होत आहे. अभ्यास समितीने वस्त्रोद्योग धोरणात नव्याने केलेल्या शिफारसीमध्ये 27 HP वरील यंत्रमागधारकांना 75 पैशाची अतिरिक्त तर साध्या यंत्रमागांना 1 रुपये प्रति युनिट सवलत द्यावी. पोकळ थकबाकीवरील 2 महिन्याचे व्याज रद्द करावे. एका कॉमन शेडमध्ये मल्टीपार्टी वीज कनेक्शनला परवानगी द्यावी. सर्व प्रकारच्या कर्जावरील 5 व्याज अनुदानाची सवलत मिळावी आदी प्रस्ताव दाखल केले आहेत. मात्र याबाबत कोणतीही घोषणा मंगळवारी सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली नाही. परिणामी काहीसा नाराजीचा सूर वस्त्रनगरीतून ऐकायला मिळाला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.